एक पवार साहेबांची भेट घेण्याचं कारण सदिच्छा भेट घेतलीच, कारण राज्याचं आणि देशाचं एक मोठं कौतुकाचं नातं मराठी माणसांचं देशामध्ये आहे आणि पवार साहेब म्हटलं तर शेतकऱ्यांच्या मनातला आत्मा आहे आणि एक जाण असणारं एक पन्नास पंचावन्न वर्षाचं जाण Maharashtra ची, खेड्यापाड्यातली ती शहराची आणि एक दिग्गज नेतृत्व बाळासाहेबांच्या नंतर हयातीनंतर नसेल ते माननीय शरद पवार साहेबांचं आहे आणि त्यांची भेट घेणं ही वडीलकीच्या नात्याने स्वाभाविक आहे. दुसरं महत्वाचं, ताकाला जाऊन गाडगं लपवायचं नाहीये, कारण दोन हजार चारची निवडणूक देवीदास शेठ आणि मी लढत होतो, परंतु पवार साहेबांनी दशरथ पाटलावरती एक लाईनही शब्द निवडणुकीमध्ये घेतली नव्हती. त्यांच्या पक्षाचा उमेदवार त्यांना जिंकायचा होता, तरी पण फक्त मतं मागितली, पण दशरथ पाटलावर एक लाईन घेतलेली नाही. त्या दिवसापासून शरद पवार साहेब माझ्या मनामध्ये, हृदयामध्ये कोरून गेलेलं एक देशाचं, राज्याचं राजकीय मोठं नेतृत्व आहे. आणि आज मी खास ठरून पवार साहेबांना मोठ्या भेटण्याचं कारण, NASHIK लोकसभेच्या संदर्भामध्ये दोन हजार चार मध्ये दोन जिल्ह्यांचा मतदारसंघ होता, नगर जिल्ह्याचा अकोला आणि संगमनेरचा पठार भाग म्हणजे एकशे सदतीस किलोमीटर आणि निफाड अकोला होता. सगळ्यात मोठा मोठा मतदारसंघ माझ्या कमी वयामध्ये माननीय बाळासाहेब ठाकरेंनी मला त्या ठिकाणी उमेदवारी देऊन मी निवडणूक लढवली होती. अवघ्या सात हजार मतामध्ये माझी निवडणूक गेली आणि त्या दिवसापासून मला त्या काळात बाळासाहेब ठाकरेंनी राज्यसभा दिली होती. टाइम्स ऑफ इंडियाला छापून आलं होतं तर दशरथ तुला राज्यसभा दिली. मी सांगितलं मला मागच्या दाराने जायचं नाही, मला लोकसभा मला लोकांमधून निवडायची आहे, निवडणूक जिंक लढवायची आहे. आणि खास ते मी मनात ठेवून ही मोठ्या साहेबांची, बाळासाहेबांची, पवार साहेबांची जोडी, राजकीय वेगळे मत होते पण दोघांची मैत्री पक्की होती. त्याच मैत्रीचा धागा आज मनात ठेवून माननीय मोठ्या पवार साहेबांना मी सांगितलं, साहेब NASHIK शहर आणि ग्रामीण प्रत्येक घरातला माणूस धंदेवाईक राजकारणी सोडून तो म्हणते दशरथ पाटील तुम्ही निवडणूक लढा, थांबू नका, दोन हजार सव्वीस सत्तावीसचा कुंभमेळा येतोय, तुमची गरज आहे. कारण दोन हजार तीनचा कुंभमेळा सहासष्ट कोटीचा आणि दोन हजार चौदा पंधराचा कुंभमेळा अठ्ठावीसशे कोटीचा. आणि त्यामुळे मी पवार साहेबांकडे ते सगळी मांडणी सांगितली. पवार साहेबांनी या बाबतीमध्ये काय म्हणाले, सकारात्मक बोललेले आहे. या बाबतीत मी आणखी एक चार पाच दिवसांनी आपल्याशी मी बोलेल आणि हा प्रस्ताव, ही जागा तुम्हाला जे म्हणायचंय की पवार साहेबांकडे नाही असं तुम्हाला म्हणायचंय, त्याचंही मी उत्तर लगेच देतो. मी संजय राऊत यांना तीन जानेवारी सकाळी दहा वाजता सामना कार्यालयामध्ये दीड तास आम्ही बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये मी सांगितलं का लोक म्हणताय NASHIKचे राजकारणी तर डायरेक्ट वरून प्रस्ताव देत असतात, म्हणून म्हटलं खालून दिलाय प्रस्ताव मी तुमच्या मार्फत.
संपर्क नेते म्हणून मी ही जागा मोठ्या पवार साहेबांकडे गेली तर त्यांनी मला उमेदवारी द्यावी, ही जागा उद्धवजी गटाकडे गेली तर त्यांच्याकडे उमेदवारी मागण्याचा माझा हक्क पूर्वीपासून होता. तर सात हजार मताहून गेली. अनेक लोक ज्यावेळेस अशा निवडणुका हरतात, कोणाला विधान परिषद देतात, कोण राज्यसभा देतात, मोठमोठ्या पदावर बसतात. माझ्या काळामध्ये या जिल्ह्यामध्ये शिवसेना ताकदवान होती, बलवान होती. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये सिन्नरला आमदार नाहीये, इगतपूरला आमदार नाहीये, देवळालीला आमदार नाहीये, कोणी नाहीये. जो एक होता खासदार तो बी त्या ठिकाणी तो फकीर निघून गेला. त्यामुळे आज नाशिकमध्ये शिव शिवसेना अडचणीत असताना मी त्यांच्या चलतीच्या काळात प्रस्ताव दिला नाही संजय राऊतांकडे, त्यांच्या पडत्या काळात मी प्रस्ताव दिलेला आहे. त्यामुळे तो प्रस्ताव ते देखील मंजूर करतील अशी माझी अपेक्षा आहे. म्हणून मी परवा संध्याकाळी मेळावा घेतला, NASHIK लोकसभा मतदारसंघातले सगळे लोक बोलवले, हजार बाराशे लोक त्या दिवशी होते, तुम्हाला निमंत्रण होतं. आणि त्यांनी सांगितलं जर कदाचित एवढा चांगला उमेदवार, पारदर्शक, स्वच्छ प्रतिमा आणि महापालिका चालवल्यानंतर ती महापालिका पुन्हा एकदा लढत असताना लोकांच्या प्रश्नांसाठी तुमचा विचार होणार नसेल तर मतं आम्ही देणार आहे, तुमचा विचार आम्ही करू. त्यामुळे मी पहिला टप्पा इकडे दिलाय. आणि मी हेही सांगितलं, आचारसंहिता लागेपर्यंत उमेदवारी मागायची. लोक म्हणाले होय. अर्ज भरायला सुरुवात झाल्यावर हे काही ही जी वादळ आहे हे वादळ थांबणार नाही, एक लाईन देऊन टाकतो. आपल्याला काही प्रश्न असेल तर आपण विचारू शकता. त्यांचं हे नाशिककरांच्या मनातलं वादळ आहे, त्यांनी जे वादळ उठवलेलं आहे, वादळ हे अग्निशामक दलानेही थांबत नाही, पाण्यानेही थांबत नाही, हवेनेही थांबत नाही, त्याला इंद्रदेवच थांबवतो.
तुम्ही पवारांनी माझ्यावर एकही शब्द बोललेले नाही.
सत्य
मात्र दोन हजार चौदाच्या पराभवानंतर एक मराठी माणूस म्हणून तुम्ही शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये सामील होणं गरजेचं होतं, मात्र तुम्ही काँग्रेस का निवडली त्यावेळेस?
नाही, मी पुन्हा ऐकवतो. दोन हजार सहा मध्ये माझा कोरा फॅक्स शिवालयातून आला. आदरणीय बाळासाहेब ठाकरे म्हणाले हा कोरा फॅक्स पाठवला कोणी? आणि त्यावेळेस तुमचे पत्रकार NASHIK रोडच्या देवरे हॉस्पिटलमध्ये मी मोठ्या साहेबांचे काका महाराज हे मोदरी घाटात आजे त्यांचा आश्रम आहे, त्यांना अपघात झाल्यावर मला म्हणाले पाहून ये. मी दीड वाजता पाहिलं आणि खाली उतरत होतो. पत्रकार म्हणाले तुम्हाला काढलं शिवसेनेमधून. म्हणलं आदरणीय बाळासाहेब ठाकरेंच्या वरती कोण आहे मला पक्षातून कोऱ्या फॅक्सने काढणारा? त्यामुळे मी कोणत्याही पक्षात गेलो नव्हतो. मला काँग्रेसने निमंत्रण दिलं दोन हजार सात ला, परंतु मी त्या ठिकाणी त्यांचं ऐकलं, कामही केलं. परंतु मधल्या काळात लग्न कार्य मुलांचे होते, प्रेम माझ्याबरोबर आहे, तीन मुली दोन मुलांचं लग्न कार्य होतं, ते मी मार्गी लावलं. आता मी मोकळा झालेलो आहे, आता मला काळजी नाहीये. त्यामुळे आता पुन्हा नाशिकच्या लोकांना मी सांभाळतच होतो, पुन्हा एकदा सांभाळण्यात मला काय अडचण नाहीये. मराठीत म्हणत्या मोकळा, पुढे तुम्ही ठरवा काय म्हणतात त्याला. चुकीच्या राजकीय लोकांसाठी मोकळा सांड.
नाही, मी दोन हजार चारची लोकसभा जी लढवली ती माझी सात हजार मतावून गेलेली आहे आणि मोठे पवार साहेब त्यावेळेस देखील मी उमेदवार असताना एकही शब्द NASHIK लोकसभा मतदारसंघावर मी उमेदवार म्हणून बोललेले नव्हते आणि त्यामुळे माझ्या मनात ते पूर्वीपासून आहे आणि म्हणून मी आज त्यांची सविस्तर भेट घेतली आहे लोकसभेच्या संदर्भात आणि त्या बाबतीमध्ये मी प्रस्ताव जो संजय राऊतांकडे शिवसेना गटाला दिलेला आहे तो प्रस्ताव मी आज मोठ्या पवार साहेबांकडे ठेवलेला आहे.